संत जनार्दन स्वामी महाराज संत तुकाराम महाराज कार्यक्रम तुम्ही पाहू शकता.
प्रचंड चांगले कर्म लोक करायला लागले, कथा कीर्तन व्हायला लागले, प्रवचन व्हायला लागले. संत तुकाराम महाराजांना आणि सत्प्रेरणा झाली. श्री ज्ञानेश्वर माऊली नामदेव महाराज स्वप्नात आले, अहो तुम्ही आता गाथा लिहा, अभंग लिहा. म्हणून स्वतः पांडुरंग हे तिघा स्वप्नात आले तुकाराम महाराजांनी सांगितलं की तुम्ही अभंग लिहा. म्हणून त्या हो कीर्तनाच्या माध्यमातून सुरू झालं अभंगाचं काम. 4 वर्षे लागले अभंगात व्हायला. 5000, कोणी 4500, कोणी 5000 म्हणतं. सहज मी याला समीक्षा वाचली की वेदाची ऋचा किती आहे. वेदाच्या हयात असणाऱ्या ऋचा फक्त 5000च आहे, 4 वेद मिळून आहे पुष्कळ आहे. आणि मुख्य त्या 5000 आहे आणि 4500 5000च अभंग आहे. ही समीक्षा आहे अभंगाची वैदिक आम्हाला ते वेदाचा अर्थ आम्हाला ठावे, आम्ही धरलं त्याचे बाप. वेदाचा अर्थ आम्हाला माहीत नाही पांडुरंगा, पण त्याचा बाप आम्हाला माहिती आहे श्रीहरी आहे. म्हणून त्या हो आणि त्या श्रीहरीचंच आम्हाला स्मरण माहिती आहे, दुसरं वेद नाही माहिती आम्हाला. म्हणून कोणताही प्रमाण वेदातलं प्रमाण तुम्हाला संत तुकाराम महाराजच्या गाथेत मिळेल. म्हणून ती गाथा लिहित असताना कीर्तनाच्या माध्यमातून म्हणत असताना एक लहानपणचा त्यांचा मित्र होता संतजी महाराज जगनाडे, ते लिहून घ्यायचे. आणि दुसरे होते गंगाजी मवाळ, हे दोन संत तुकाराम महाराजांचे शिष्य होते, ते लिहून घ्यायचे. असे 4500 अभंग तयार झाले. म्हणून ते हो तेव्हापासून तुकाराम महाराजची महती वाढली. महती वाढली तर काही काही दूषित एखाद्याची दृष्टीच वाईट असते हो, आणि मनोवृत्ती पण वाईट असते. अशा संतांना त्रास द्यायची परंपराच दुष्टाची पण आहे, संताची परंपरा. पण ज्याने ज्याने त्रास दिला महाराज, काय सांगायला पाहिजे. सत्कार्यामध्ये अशा प्रकारचं कोणी जर विक्षेप आणीत असेल, जनार्दन स्वामी सारख्या सत्पुरुषाच्या कार्यामध्ये चांगलं चालू आहे, सगळं चालू आहे, पण संशयाचं भूत जर मनामध्ये शिरलं आणि तुमच्या मनामध्ये जर या कार्याला जर काय म्हणतात त्याला खोट लावायची असली तर त्या हो खोट लावणाऱ्याचं कधीही कल्याण झालेलं नाही. फार धुळीच मिळतात, परंतु त्यांचं ठेका सोडत नाही. संत तुकाराम महाराज मंबाजीने एवढा त्रास दिला, काट्याच्या फांदीनं मारलं. शेवटी पांडुरंगाची पूजा करायला गेलं तर अंगाचा दहा झाला, इतका दहा झाला की सगळ्या अंगातून आणि वाफा निघाला.
म्हणे आता जा तुकाराम महाराज क्षमा माग, त्यांनी क्षमा केली, तुझी आग शांत होईल. तरी परंतु नाही देवा, असे लोक असतात देव, काही विचार करत नाही, काही नाही, कोणावर काही संशय घेणं, संस्थेमध्ये म्हणा किंवा अशा संतांना म्हणा, जर त्रास दिला महाराज तर त्यांचा त्राता भगवान आहे, ते काही करणार नाही, शांतीचा सागर आहे, पण तो भगवान तुम्हाला क्षमा करणार नाही. नीट लक्ष देऊन ऐका, तर देव तुम्हाला क्षमा करणार नाही, तुमची वाट लाईन तो, असा आहे तो परमेश्वर. चांगलं चांगलं मी पणाला लावून दिलं, मी दुष्टाचे कोण निर्दळी, काय म्हणलं भगवंताने? मी म्हणतो की माझं गिरबा म्हणतात, असं दुष्टबुद्धी जर असेल, चांगल्या कार्यामध्ये तुम्ही जर खेळ घालत असेल तर मग तो परमेश्वर क्षमा करत. मी दुष्टाचे कोण निर्दळी. मग आपण म्हणतो काय काय गरिबीने पेडला बा, काय त्रास आहे बा, किती हालापेट आहे बा, दुसरी दिवशी पाहतो आपण इतके त्रास गेले यांचे, तरी परंतु ते ठेका सोडायला तयार नाही. काय करणार संत त्याला? अशा लोकांना संत उकडून पाडले तरी काय होणार नाही, ते सोडायलाच तयार नाही. मम्माजीने एवढं मारलं तरी परंतु मग अंगाचा दाह झाला. मग तुकाराम महाराज क्षमा मागितले. तुकाराम महाराज त्याला एक आंबा दिला, खाय आंबा. आंबा खाल्ला, चांगला झाला. मी अभंग लिहित नाही, पांडुरंगानं सांगितलं, माऊलीनं सांगितलं म्हणून लिहिलं, म्हणून त्या हो त्यांच्यावर पण आक्षेप, नाही नाही वैदिक कर्माच्या विरुद्ध आहे, तुम्ही अभंग लिहायला नाही पाहिजे. आणि गावचे काही असतात महाराज असे, त्यांनी रामेश्वर भट्टांना बोलिलं त्यावेळेस त्यांचं जास्त प्रस्थ होतं, धर्माचं अधिकारी होते ते. त्यांनी सांगितलं तुकाराम महाराज ही गाथा तुम्हाला प्रगट करता येणार नाही, तुम्हाला इंद्रायणीमध्ये बुडून टाकायची. इंद्रायणीमध्ये ती गाथा बुडून टाकली महाराज. स्वतः तुम्ही बुडवा, आम्ही नाही बुडवत. पाप करायचं ना दुसऱ्याकडूनच करून घ्यायचं, पण दुसऱ्याकडून करून घ्यायचं तर तुमची प्रेरणा आहे त्याला. म्हणून महावीरांनी 14 प्रकारची अहिंसा सांगितली आहे. स्वतः हिंसा करणं, हिंसेला प्राबल्य देणं, हिंसाचा परात्पर पुष्कळ सांगितले, एवढं सांगायला वेळ नाही. तुम्ही जर प्रेरणा देत असेल, दुसऱ्याकडून करून घेत असेल, कोणी बोट लावतं वेगळं आणि सांगतं वेगळं, असे लोक आहे काही. कोणाला सांगायचं याला हे सांगायचं त्याला ते सांगायचं, त्यांना असं करा, अरे तो सुद्धा हिंसात्मकच काम आहे, ते सुद्धा दोषच आहे. दुसऱ्याला प्रेरणा देणं, मी नाही काय करतो, मी तर पांढऱ्या सफेद कपडे मधी कोळसा आहे, असं असेल तर काय उपयोग करून. म्हणून काय भुलला शिवरलिया सोंगा, ऊस डोंगा परिवरस नाही डोंगा, काय भुलला शिवरलिया सोंगा. वरच्या सोंगावर जाऊ नका, वरून जरी ते पांढरा दिसत असले मधी
काय भुलला शिवरलिया दंगा, काय भुलला शिवरलिया दंगा, काय भुलला शिवरलिया काय बोललासी वरलिया रंगा.
म्हणून द्या हो, आईवडिलाची अवस्था अवघड झाली. त्यांनी सांगितलं, तुकोबा दुसरं लग्न करा. वयाच्या 16व्या वर्षी दुसरं लग्न झालं आणि बाई मिळाली जाई जरा भांडणारी होती, पण पतिव्रत होती. होता असं आईवडिलाची आज्ञाचं उल्लंघन परमेश्वर सुद्धा करत नाही. नरसिंह सरस्वतीचा पहिला अवतार. श्रीपाद श्रीवल्लभ 16 वर्ष आईवडिलाची सेवा केल्यानंतर काशी यात्रेला गेले, संन्यास घेतला. म्हणून त्या ईश्वरी अंश सुद्धा आईवडिलाच्या सेवेला प्राधान्य देतात, आपण दिलं पाहिजे. हे तुकाराम महाराजाच्या आणि जीवनातून शिकायचं असतं. म्हणून गाथा स्वतः पाण्यात बुडवली तर महाराज सगळे 14 टाळकऱ्याची नावं आहेत, त्यामध्ये 14 टाळकरी आणि तुकाराम महाराजांनी मुलगा पत्नी 13 दिवस काही खाल्लं नाही पिल्लं नाही. पांडुरंग हरी पांडुरंग हरी, विठ्ठल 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 विठ्ठल,
विठ्ठल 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 विठ्ठल.
त्यांनाच कळत होतं फक्त तुकाराम महाराज काय म्हणून. फार थोड्या लोकांना कळतं महाराज. जनार्दन स्वामी किती लोकांना कळले, काही दिवसांना विसरून जातील की काय माहिती. अशी टाकलेली जबाबदारी लोक झटकून टाकतायत. म्हणून त्या त्यामध्ये कानाया भाऊ आहे, गंगाजी मावळ आहे, कोंडबा लोकरे आहे, तानाजी संताजी जगनाडे आहेत, आणखीन 9 जण आहेत. त्यामध्ये काही लोहार समाजाचे आहे, काही सोनार आहे, काही एक तर गागा मारवाडी आहे. मला हे वाचल्यानंतर आठवण आली की सद्गुरू जनार्दन स्वामी सुद्धा विश्वस्त मंडळामध्ये सर्व प्रकारची मंडळी घेतली, सगळ्या लोकांना मंडळी आहे. तशाच प्रकारची 14 टाळकऱ्यामध्ये सगळ्या प्रकार जाती बांधवाचे लोक आहेत. त्यांनाच फक्त तुकाराम महाराज कळायचे, तेच फक्त करणार काय, गरिबी सगळ्यांची, सगळे गरीब दुष्काळानं. या अशा लोकांचा सामना करायचं म्हणजे गरीब काय करणार महाराज, तो फक्त अंतःकरणात तळवळेल, देवा यानं फार आम्हाला त्रास दिला, याचं वाटोळं होऊ दे. त्या गोरगरिबाचा शाप लागतो महाराज. म्हणून कोणाची दुवा घ्यावी, कोणाचा शाप घेऊ नये. हे लोक गरीब होते सगळे तुकाराम महाराज बरोबर. आणि जिजाऊच्या धाकानं कोणी भजन म्हणायला लागले तर ती बोलायची, काम करत नाही काही नाही, माझ्या नवऱ्याला पण तुम्ही बिघडलं, माझ्या रावणानं तुम्हाला बिघडलं, तुम्हाला बायको पोरं नाही का, काम करायला काय होतं, नुसतं टाळकुटाला आले की इथं. ती भांडणारी होती ती. आणि म्हणून त्या हो सगळ्या 14 टाळकऱ्यांनाच कळले. आणि मग लोक मागच लागतात त्या. मंबाजी आणि एक सालू मालू म्हणून होते, त्यांनी एक वेश्या, मिरची नावाची वेश्या तुकाराम महाराजकडे पाठवली. ती रात्रीला तुकाराम महाराज ज्या ठिकाणी भजन करतात तिथे लागली का नाचगान करायला. तिने सांगितलं, वा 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 वा, या या रुक्माई या, पांडुरंग.